खेड, पुनाजी धोंडीभाऊ तरडे तात्या ग्रुप वाशेरे.
खेड तालुका खेड खेड.
प्रश
बांबवली गावचे सरपंच प्रसिद्ध गाडा मालक सहदेव शेठ लांडगे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी आला. सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
विलास शेठ गाडे पाटील चेअरमन सुदामराव ढामाले कडूस उपस्थित झाल्याबद्दल मनापासून स्वागत.
या ठिकाणी संदीप शेठ पिकर खऱ्या अर्थानं चांगला आवाज ठेवलाय. शिरवाळ पडले बरं का, आता थोडा थोडा आवाज उचला.
मारुती शेठ बच्चे आपलंही मनापासून स्वागत.
यानंतर कैलासवासी हिरामन सेठ बाबूराव राळे पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, आपली बैल तयार ठेवा.
तुकाराम शेठ बारणे फायनल सम्राट तुकाराम शेठ बारणे देवशी आपण सर्व मंडळाला सर्वांचं मनापासून स्वागत.
हॅलो, धन्यवाद.
हॅलो,
गाडा गाडा मालक घाई करा, गाडे भरपूर आहे, आपणास वेळेत फायनल घ्यायचे आहे. गाडा मालक स्वयंसेवक मंडळी आपण बरोबर सहा वाजता फायनलला सुरुवात करणार आहोत. कुणाचा गाडा राहिला तर त्याला ग्रामस्थ जबाबदार नाही.
कांड खुणव घ्या गाडा मालक, कांड खुणव घ्या. छोड, धन्यवाद. सोळा सेकंद सोळा. हॅलो स्पीकरवाले.